नमस्कार, मी Rahul Kulkarni. राजकारण वाईट नाही आहे. शेवटी राजकारणात असलेली माणसंसुद्धा तुमच्या आमच्यासारखी हाडामासाचीच माणसं असतात, पण काही संकेत असतात. त्या संकेताच्या पुढं जेव्हा आपण जातो तेव्हा कितीही एखादी चांगली गोष्ट असली तर ती विकृती बनते. उदाहरण मी तुम्हाला सांगू आणखी एक सोपं, दूध. सगळ्या अन्नाचा अर्क किंवा अमृत आहे दूध. त्याच्यापासून बनलेली बासुंदी, त्याच्यापासून बनलेले गोड पदार्थ आपण किती चवीनं खातो. पण एकदा का तुमची पाचनसंस्था बिघडली आणि लॅक्टो टॉलरन्स तुम्हाला आला की दूध किंवा दूधजन्य पदार्थ तुम्ही खाऊच शकत नाही अशी स्थिती आली की दुधाचा थोडासा सुद्धा पदार्थ हा तुमच्या आयुष्यामध्ये विष बनून येतो. आणखी किती उदाहरणं मी तुम्हाला अशी देऊ. आता एक उदाहरण मी तुम्हाला असं देतो की जे उदाहरण हे म्हणजे आपण निवडणुका, राजकारण, त्या निवडणुका जिंकण्याची ईर्ष्या ही इतक्या पातळीवरती घेऊन गेलो आहे की ज्या माणसाला खुद्द पांडुरंगाचं नाव आहे त्या माणसानं स्वतःच्या हातानं सहा वर्षाच्या चिमुरडीला ह्या राज्यात नाही तर शेजारच्या राज्यामध्ये जाऊन तिथं असलेल्या तलावामध्ये ढकलून देऊन मारलं, केवळ निवडून यायचं म्हणून. हे सगळं प्रकरण समजून घेत असताना मी जेव्हा तुम्हाला म्हणतो की राजकारण इतकं व्यापक झालं आहे आपल्या दृष्टीनं, चोवीस तास चर्चा करायला हरकत नाही, त्यातल्या चांगल्या वाईट गोष्टीबद्दल बोलायला हरकत नाही, पण अहो काही नियम आहेत, काही कायदे आहेत. आणि अर्थात आत्ता तर असं झालं आहे की मी जेव्हा म्हणतो की राजकारण सर्वव्यापी आहे आणि ह्याचा प्रत्येक संदर्भ आपल्याला जोडून तपासून बघून घ्यायला हवा, तेव्हा काही लोक मला भेटतात असे की इतक्या राजकीय गोष्टीवर तुम्ही का बोलता. अहो ते सर्वव्यापी झालं आहे आणि त्यातले चांगलेच संदर्भ मी काढतो. म्हणजे कोणता चांगला नेता. आता हे बघा, प्रांताधिकारी आहेत सचिन इथापे पंढरपूरचे, त्यांनी शासकीय कर्मचाऱ्यांसाठी त्यांनाच माहिती असलेली पूर्वीची नियमावली पुन्हा एकदा आठवण करून दिली आहे. महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम एकोणीसशे एकोणऐंशी आणि जिल्हा परिषद पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्ट. का? कारण हे पांडुरंगानं जे कृती केली ना, ज्या वेळेला मी तुम्हाला हे सांगेन त्यावेळेला अक्षरशः अंगावर तुमच्या शहारे आले पाहिजेत, असं हे सगळं प्रकरण. तर ह्या प्रांताधिकारी सचिन इथापेनी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंढरपूर तालुक्यातील शासकीय आणि निमशासकीय कर्मचाऱ्यांसाठी सोशल मीडिया वापराबाबतची कडक आचारसंहिताच त्यांनी सांगून टाकली. का सांगून टाकली? कारण कोणत्याही राजकीय पक्षाचा प्रचार, उमेदवाराचं समर्थन किंवा आक्षेपार्ह टिप्पणी तुम्हाला करता येत नाही हे माहिती असून सुद्धा, जे मी आता तुम्हाला दोन नियम सांगितले, तरीसुद्धा काही शासकीय कर्मचारी हे सातत्यानं करतायत असं लक्षात आल्यानंतर इथापे साहेबांनी त्याची नियमावली सांगितली आणि सांगितलं की पोस्ट, व्हिडिओ किंवा उमे उमेदवारांचं समर्थन करणारे तुम्हाला स्टेटस ठेवता येणार नाहीत, कारण हे गैरलागू आहे.
कारण राजकारण अक्षरशः लोक चोवीस तास त्याच्यामध्ये गुंतलेली आहेत आणि गुंतलेली आहेत तिथपर्यंत ठीक आहे, चर्चा करताय तिथपर्यंत ठीक आहे, पण हे जे काही पांडुरंगनं कृती केली आहे भयानक आहे. बरं, तो इतका गाढव आहे की त्यांनी जर कायद्याची नीट माहिती घेतली असती, तो त्याचा सरपंच मित्र आहे दुसरा गणेश नावाचा, त्या गणेशनं जर स्वतःची बुद्धी थोडीशी वापरली असती आणि पांडुरंगाला म्हटलं असतं की अरे आधी जरा वकिलाला विचारू, तर त्याच्या लक्षात आलं असतं की आपल्या हातानं आपल्या चिमुरड्या मुलीचा जो गळा त्यानं घोटलाय, प्राची नाव आहे त्या बाळाचा, तर ते करण्याची गरज नव्हती. तो नियम पण मी तुम्हाला सांगतो, कारण सगळ्यांना असं वाटतं की दोन किंवा दोनपेक्षा अधिकची आपत्ती झाली तर आपल्याला आपल्या आपल्याला निवडणुकीच्या प्रक्रियेतनं काही संधीच मिळत नाही. घटना कशी घडली आहे बघा. आरोपीचं नाव आहे पांडुरंग कोंड मंगळे, कोंड मंगळे, राहणार नांदेड जिल्ह्यातल्या केरूर गावचा तो रहिवासी आहे. गावामध्ये आता ग्रामपंचायतीची निवडणूक होणार आहे. तर ह्या पांडुरंगाला दोन जुळ्या मुली होत्या आणि नंतर एक मुलगा झाला. आता नियम असा आहे, तो नियम आणि त्याचे सगळेच कायद्याची सगळी उकल करून मी तुम्हाला सांगणार, बऱ्याच जणांना ह्याची गरज आहे की काहीतरी मूर्खासारखं कायद्याची नीट माहिती न घेता तुम्ही कृती करता. तो पांडुरंगनं काय केलं तर त्याला त्या गावचा दुसरा त्याचा मित्र आहे की जो आत्ता सरपंच आहे, आणि त्या सरपंचानं त्याला भरीला घातलं की तुला निवडणूक लढायची आहे, गणेश त्याचं नाव आहे. मग नियम तो त्याचा व्यवसाय आहे केश कर्तनाचा, त्या व्यवसायाच्या निमित्तानं त्याचा जनसंपर्क आला असेल किंवा तो गावात लोकप्रिय असेल सुद्धा, तो त्यांनी गणेशनी त्याला सांगितलं पांडुरंगाला की आता तुला निवडणूक लढायची आहे, तू खूपच प्रसिद्ध व्यक्ती आहेस, पण आता काय करायचं तुझ्याकडे ह्या दोन, तुला तर तीन अपत्य आहेत, म्हणजे दोन जुळ्या मुली आणि एक मुलगा. मग त्यांनी आधी हा विचार केला की आपण मुलगी दत्तक देऊ शकतो का एक प्राची, पण नंतर लक्षात आलं की तिच्या जन्माच्या दाखल्यावरती आणि शाळेच्या नोंदीवरती वडील म्हणून तिचं नाव आहे, कायदेशीर अडचण होईल. मग यांच्या डोक्यामध्ये सुपीक कल्पना शोधली सुचली आणि खूप वाईट आहे ते, त्यांनी असं ठरवलं की ह्या दोन्ही जोडी मुलीपैकी एका मुलीचा जीव घ्यायचा. या पट्ट्यानी पांडुरंगनं, विठ्ठलाचं नाव आहे बाबा तुझं, त्यांनी सायकलवरती त्या मुलीला बसवलं आणि आपल्या गावातनं तो शेजारच्या गावामध्ये गेला, कारण त्या ठिकाणी त्याला असं वाटलं की आपल्याला कुणी अडवणार नाही. त्या ठिकाणी तो गेला सायकलवर बसून शेजारच्या जिल्ह्यामध्ये जाऊन तिथं प्राची नावाच्या मुलीला एका कालव्यामध्ये त्याने ढकललं. कालव्याचा प्रवाह काय प्रवाहित असेल, कालवा खोल होता, ती चिमुरडी अक्षरशः काही मिनिटामध्ये मरण पावली. आणि हा पांडुरंग आपली सायकल घेऊन गावाकडे परत आला. एक दोन गावकऱ्यांनी त्याला विचारलं होतं की अरे मुलीला घेऊन तू कुठं चालला, सहा वर्षाची चिमुरडी. त्यावेळेला तर त्याने आईलाही सांगितलं आणि माहीत नाही त्याच्या तिचं आईचं काय म्हणणं आहे, कारण आणखी आईबद्दल काही माहिती मिळालेली नाही. गावकऱ्यांना सांगितलं की मी हिला घेऊन चाललोय खेळायला शेजारच्या राज्यामध्ये, काही तिथं असेल आजूळला चाललाय वगैरे.
आता तिकडे ती मुलगी मृत पावली, हा पट्ट्या परत आला, इकडे निवडणुकीचे सगळे तो प्लॅनिंग करायला लागला. तिकडे ग्रामस्थांना, तिकडच्या निजामाबादच्या ग्रामस्थांना निजामाबाद जिल्ह्यातल्या निजामसागर कालव्यामध्ये त्यांनी ढकललं होतं. तिथे त्यांना तो मृतदेह चिमुरडीचा सापडला. त्या मृतदेहाचे फोटो सोशल मीडियावरती त्यांनी झळकावले, दिसले, ते व्हायरल झाले, आजूबाजूच्या ठिकाणी त्याची माहिती पोचली. इकडे केरूर गावच्या परिसरात असलेल्या पोलीस स्टेशनमधल्या एका कर्मचाऱ्याने ते फोटो पाहिले आणि त्याच्या लक्षात आलं, अरे ही तर प्राची आहे. मग त्यांनी त्या पांडुरंगला बोलवून घेतलं. त्यावेळेला त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली की ती आजारी आहे वगैरे. मग यांनी त्याचा मोबाईलचा सी डी आर तपासला तर लक्षात आलं की हा तेलंगणामध्ये गेला होता, तिथे निजामाबादच्या त्या तळ्याच्या जवळ. मग त्याला पोलिसांनी खोपच्यात घेऊन चांगला प्रसाद दिला. प्रसाद दिल्यानंतर ह्याने कबुली दिली की हो, मी माझ्या मुलीचा जीव घेतला. आणि मग हे सगळं कळलं की अरे हे तर केवळ सरपंच होण्याच्या ईर्ष्येतनं घडलंय. पण तो एवढा मूर्ख, आता त्याला अटक केली वगैरे. मी तुम्हाला नियम सांगतो, हे काहीही करायची गरज नव्हती त्याला, कारण यातल्या कोणत्याही कायद्याच्या प्रक्रियेत त्याची तीन अपत्य येतच नव्हती. कितीतरी जणांना ह्याबद्दलची संभ्रमाची अवस्था आहे त्यांची. महाराष्ट्रात दोन अपत्य नियम, टू चाइल्ड नॉर्म हा मुख्यत्वे स्थानिक स्वराज्य संस्थांसाठीच आहे, तो आमदारांना लागू होत नाही बाय the way. तर जिल्हा परिषद आणि इतर स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी लागू होतो. हा नियम कुटुंब नियोजनाला प्रोत्साहन देण्यासाठी केलेला नियम आहे. मुख्य कायदा आणि कलम, the Maharashtra Village Panchayat Act nineteen fifty nine, Maharashtra ग्रामपंचायत अधिनियम कलम चौदा, त्याची अपात्रताच्या यादीत चौदा एक एकमध्ये संबंधित कलमांतर्गत दोनपेक्षा जास्त अपत्य असणे अपात्र ठरवले जाते. कलम चौदा एकमध्ये if he has more than two two children, अपत्यापेक्षा जास्त, दोनपेक्षा जास्त अपत्य असलेली व्यक्ती अपात्र ठरते. आणि त्याच्यामध्ये अपवाद आहेत. अपवाद काय आहेत? तर ज्या व्यक्तीला अपवाद म्हणजे सुधारणेसह तो अपवाद आलाय, ज्या व्यक्तीला बारा सप्टेंबर दोन हजार एकवीस एक नंतर दोन एक नंतर अधिनियम लागू झाल्याच्या तारखेपर्यंत दोनपेक्षा जास्त अपत्य होती त्यांना अपात्र ठरवले जात नाही तोपर्यंत, त्यापर्यंत जोपर्यंत त्यांना नवीन अपत्य होत नाही. एकाच वेळी जन्मलेली मुलं, ट्विन्स, एका डिलिव्हरीत जन्मलेली मुलं एक किंवा जास्त याची एकच गणना केली जाते जर जो, जो आप, जोडप्याकडं आधी फक्त एकच अपत्य असेल तर. किती गाढव आहे. नियमच असा आहे की ज्या वेळेला ट्विन होतात त्यावेळेला तो एकच अपत्य म्हणून गणली जातात. हे नियमातच आहे महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियमामध्ये. आणि मग बाकीची जी अपत्याची सगळी डेफिनेशन्स आहे वगैरे ते मी फार जात नाही. दिवंगत श्री विलासराव देशमुखांच्या काळामध्ये ह्या कायद्याची अंमलबजावणी सुरू झाली. If he has more than two children, या हा जो नियम आहे तो अशा पद्धतीनं खूप त्याचे वेगवेगळे डेफिनेशन्स आहेत. पण एकाच डिलिव्हरीमध्ये जुळे आणि तिळी जरी झाली तरीसुद्धा ती एकच गणली जातात. फक्त तुम्ही अडा जर त्यांना दत्तक दिलं तर ती गणली जात नाहीत, हे पण आहे त्याच्यामध्ये. म्हणजे दत्तक जरी त्यांनी दिलं असेल तरी ती गणली जात नाहीत, म्हणजे अँटील अनलेस तिकडचं काही पूर्ण नाव लागत नाही. सो इतकी साधी गोष्ट होती तरी पांडुरंगाला कुणी सांगितली नाही. आता त्या पांडुरंगाला अटक केली आहे आणि गणेश नावाच्या दुसऱ्या त्याच्या साथीदार सरपंचालाही अटक केली. म्हणून मी म्हणतो की राजकारण करा ठीक आहे, पण त्याच्यातला जो विवेक आहे, जी सत्सद विवेक बुद्धी आहे, ती अशी गुंडाळून ठेवण्याची खरंच काही गरज नाही. माझं महाराष्ट्रातल्या प्रत्येक सामाजिक विषयाकडं, आंतरराष्ट्रीय विषयाकडं लक्ष आहे, तुमच्या लक्षात येतं आहे. म्हणूनच मी तुम्हाला सांगतो की हे व्हिडिओ तुम्ही घरोघरी जाऊ द्या, कायदा काय ते तरी समजून घ्या. त्या कायद्याची कितीतरी पुस्तकं आपल्याकडे उपलब्ध आहेत. थांबूया.